लोकनेते लक्ष्मणभाऊ जगताप यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त अश्विनीताई जगताप आणि शंकरशेठ जगताप यांच्या माध्यमातून महाआरोग्य शिबिराचं आयोजन नवी सांगवी येथे करण्यात आलेलं आहे. अटल महाआरोग्य शिबिर, या आरोग्य शिबिरामध्ये बरेचसे नागरिक आपल्याला आलेले पाहायला मिळतात. मोठ्या प्रमाणावरती विविध प्रकारचे स्टॉल आपल्याला इथे तपासणी शिबिर आपल्याला भरवल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. काही नागरिक आहेत ज्यांनी तपासणी केलेली आहे, आपण त्यांच्याशी बोलूयात. ताई, कुठून आलात आणि अं, कोणत्या प्रकारची तपासणी केली आहे?
आम्ही कामशेतवरून आलो आहे. आशा सुपरवायझर आहे मी. माझं नाव रुपाली परशुराम सुतारे, मावळमधनं.
मावळमधून आला.
हो, आणि आम्ही म्हणजे अ, लाभार्थी पण घेऊन आलेलो आहे इथं. लाभार्थ्यांच्या सर्व गोष्टीचं चेकअप केलेलं आहे, म्हणजे कानाचे झाले, कान, नाक, घसा, डोळे, परत फिजिओथेरपी वगैरे, म्हणजे असे बरेचसे जे त्रास होते होते बा प- ह्यांना त्यांच्या सगळ्यांच्या तपासण्या करून घेतात. ब्लडच्या वगैरे पण तपासणी करून घेतली आणि आणि त्याच्यामध्ये त्यांनाही म्हणजे जे लाभार्थी आणले होते त्यांनाही खूप आनंद झाला की जेणेकरून की चांगल्या पद्धतीने तपासणी झाली आणि खूप काही असं चांगल्या पद्धतीने शिबिर झालं.
इथं आल्यानंतर कसं वाटतं एकंदरीत? सगळं नियोजन आहे, एवढं भव्य नियोजन आहे, काय वाटलं इथं आल्यानंतर?
इथं आल्यावर छान वाटलं, म्हणजे नाही का जास्त करून लाभार्थ्यांना कुठं जास्त त्रास नाही झाला. फक्त एवढंच की नाही का प्रत्येक ठिकाणी जाऊन जाऊन व्यवस्थित हे केलं ह्याचंच एवढं.
फक्त माहिती पाहिजे थोडं की इथं हे व्हायला, तिथं ते व्हायला.
हो.
तशा पाट्या पण लावलेल्या आहेत व्यवस्थित.
हो, पाट्या लावलेले आहे, पण म्हणजे पाट्या लावलेल्या आहे, ज्यांना वाचता येतं त्यांचा काही प्रॉब्लेम नाही, फक्त नाही त्यांना फक्त आम्ही मदत केली की बाबा इकडे हो इकडे डोसी इथं आहे, तिथं आहे, ते सांगितलं.
हा, फक्त इंट्रोड्यूस करावं लागतं की इथं ते आहे तिथं. बर, आपण पाचशे वरून आलात, किती घेऊन आलात रुग्ण सोबत?
अं, नाही, मावळवरून आले आम्ही, जवळजवळ वीस पंचवीस रुग्ण घेऊन आलो.
वा, एकंदरीत काय प्रतिक्रिया आहेत कशा रुग्णांच्या वगैरे, काय वाटतं त्यांना?
रुग्णांच्या आत्तापर्यंत म्हणजे जेवढं चेकअप झालंय तेवढ्याबद्दल तर त्यांच्या चांगल्या प्रतिक्रिया आलेल्या आहे आमच्याबद्दल, म्हणजे आम्हाला ह्यांच्या अ, शिबिराबद्दल चांगलं म्हणजे नाही का जेणेकरून ज्या सुविधा अ, लगेच उपलब्ध झाल्या त्याच्याबद्दल, म्हणजे व- म्हणजे चष्मे झाले, हे झाले, ते झाले, म्हणजे त्यांच्या की एक एमर्जन्सी पटकन कुठल्याही गोष्टी हे झाले.
एकंदरीत आपण पाहू शकतो की वेळेवर सगळ्या गोष्टी इथं उपलब्ध करून दिल्या गेलेल्या आहेत. मोठ्या प्रमाणावरती स्टॉल असतील, चष्म्यांची या ठिकाणी वाटप असेल, औषध गोळ्यांचं वाटप असेल, ते जागेवरती करण्यात येत आहे. अं, लक्ष्मणभाऊ जगताप यांचं प्रथम पुण्यस्मरण आहे आणि या पुण्यस्मरणानिमित्त हे महाआरोग्य शिबिर, अटल महाआरोग्य शिबिर नवी सांगवीमध्ये चालू आहे. जास्तीत जास्त रुग्णांनी या आरोग्य शिबिराचा लाभ घ्यावा असं आवाहन अं, अश्विनीताई जगताप आणि शंकरशेठ जगताप यांच्या मित्रमंडळाकडून करण्यात येत आहे.